जतकरांसाठी मोठी बातमी. आता एम आर आय टेस्टसाठी दूर जाण्याची गरज नाही. आपल्या जत शहरात पहिल्यांदाच उपलब्ध आधुनिक एम आर आय सुविधा, तेही कमी दरात. अत्याधुनिक मशीनद्वारे तपासणी, जलद व विश्वासार्ह रिपोर्ट सेवा, अनुभवी डॉक्टर्स व तज्ज्ञ स्टाफ, अचूक निदान. आता एम आर आय होईल जतमध्येच, तुमच्या जवळ, तुमच्या शहरात. आमचा पत्ता श्री छत्रपती संभाजी महाराज चौक, जत. मोबाईल नंबर बहात्तर एकोणीस ब्याऐंशी ब्याऐंशी सत्तावीस.
आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
जत पंचायत समितीतील छोटे पाटबंधारे विभागातील शाखा अभियंता अवधूत वडर, वय वर्ष तीस, यांनी सांगली येथील कृष्णा नदीत उडी मारून आत्महत्या केली. ही घटना शनिवारी सकाळी घडली. नागरिकांनी नदीतून मृतदेह बाहेर काढून उत्तरीय तपासणीसाठी सांगली सर्वोपचार रुग्णालयात नेण्यात आला आहे. वडर यांचं मूळ गाव सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर आहे. त्यांचं प्राथमिक शिक्षण इस्लामपूर आदर्श बालक हायस्कूल इथं झालं होतं. नोकरी लागून पाच ते सहा वर्ष झाली आहेत. आत्महत्येचं कारण समजू शकलं नाही.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.